नमस्कार मंडळी, मी sunil dmello वसई. मंडळी आता एथन्समध्ये आहे, Greece मध्ये, आणि हे आमचं हॉटेल आहे, प्रेसिडेंट हॉटेल. आता आम्ही जातोय एथन्सची टूर करण्यासाठी. आज रविवार आहे, उद्यापासून ऑफिस सुरू होणार आहे. तर आम्ही एक पास बुक केलेला आहे 5 दिवसांचा, ज्यामध्ये एथन्समधील जवळपास 5-6 जे हिस्टॉरिकल मॉन्युमेंट्स आहेत तिकडे आम्हाला ऍक्सेस मिळणार आहे, तिकीट मिळणार आहे. आणि हे पहा, मर्सिडीजची टॅक्सी आहे इकडे. इकडे बऱ्याच मोठमोठ्या ब्रँडच्या काल सांगितल्याप्रमाणे टॅक्सीज आहेत. तर आता आम्ही मेट्रो स्टेशनवर जातोय आणि मेट्रोवरनं आम्ही विविध ठिकाणी जायचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. या मंडळी, आता hadrians library कडे आम्ही जातोय, पण तिकडे जात असताना त्याच्या पायऱ्यावरती असलेलं, त्याच्या पायऱ्याच्या शेजारी असलेलं एक चर्च आहे, त्याचं नाव आहे सेंट ॲस्माथॉस आणि ते त्यांच्या पायऱ्यावर आहे, त्यामुळे त्याला म्हणतात स्तास कालिया चर्च असं म्हटलं जातं. हे 12व्या शतकातलं चर्च आहे. 15व्या शतकामध्ये आणि त्याला ते डेमॉलिश झालं होतं आणि त्यानंतर त्याला खूप चांगल्या पद्धतीने पुन्हा बांधण्यात आलं होतं. हे जे तुम्ही बघता इकडे, हे 1833 साली एका माणसाने त्याचं स्केच केलं होतं आणि ते हे स्केच बघा इकडे असं आहे. तर बऱ्यापैकी अजूनही ते आपल्याला त्याच प्रमाणात असलं, त्याच पद्धतीने असलेलं दिसतंय आपल्याला. हे तेव्हाच 1833चं स्केच आहे. आणि स्टीवन, तू समजा दाखवलंस आणि ते घरासारखी जी जागा आहे तिकडे, ते अजूनही तशीच दिसते. आता आम्ही इकडनं hadrians library, जे खूपच सर्वांना माहिती असेल, सुपरिचित असेल, प्रसिद्ध अशी जागा आहे, त्या hadrians लायब्ररीकडे आपण जाऊया स्टीवन, नाही का? मंडळी, hadrians लायब्ररीकडे जात असताना 5व्या शतकात बांधलेलं हे एक चर्च मला वाटतं अवशेष आहेत चर्चचे, आणि 6व्या शतकात ते डिमॉलिश झालं होतं. तिकडे आम्हाला ही सुंदर फुलं दिसली. बघा काय नाजूक फुलं, आणि ही जंगली फुलं आहेत, खरी फुलं आहेत. त्यावरती एक छोटा भुंगा कीटक आले होते इकडे. आणि हा परिसर स्टीवन तू मागून फिरवून दाखवलास, प्रचंड मोठे ब्लॉक्स दगडाचे असे आहेत, ते कसे रचून त्यावेळेला केलं असेल. हे बघ, ते एक अजूनही शाबूत आहे तिकडे जरा. इकडे कोपऱ्यामध्ये आम्हाला एक पोस्ट हर्क्युलियन वॉल असं प्लाकार्ड दिसलं आणि ही भिंत बहुधा हर्क्युलिस, तुम्ही सर्वांनी ऐकलेलं असेल ना, हर्क्युलिसच्या काळात, पोस्ट हर्क्युलिसच्या काळानंतरची ही भिंत आहे बहुतेक. आणि इकडे ना सर्व मार्बलचं आहे, तेव्हा सांगितल्याप्रमाणे. तर कडक ऊन पडलेलं आहे, पण याला हात लावला तर थंडगार वाटतंय ना स्टीवन?
थंड आहे. आणि हे सुनील, माझ्या मते याला वेदरचा इम्पॅक्ट आहे, नाही तर हे अजून शुभ्र चमकत असत.
हां, अजून चमकत. ती घरावरती असलेली कौलं तुम्हाला दिसत आहेत का? आपल्याकडे कौलं असतात तशीच ही कौलं आहेत.
जुन्या काळची कौल
हां, आणि अशी बरीच घरं आहेत इकडे.
मंडळी, इकडे रस्ते बघा, सर्व पर्यटकांनी फुललेले आहेत आणि विविध ज्या ऐतिहासिक स्मारकं आहेत किंवा जागा आहेत तिकडे ते सर्व जात आहेत. आम्ही देखील आता ह्या वर टेकडीवर जाणार आहोत छोट्या. तिकडे जात असताना तुम्ही बघू शकता ही दुकानं आहेत आणि सर्व सामान, म्हणजे आपल्या गोव्याला वगैरे गेल्यानंतर जसं असतो तसा हा एक फील येतो. वातावरण आल्हाददायक आहे, ऊन असलं तरी. आता आम्ही टेकडीवर जातोय, चला जाऊन बघूया तिकडे नक्की काय आहे. तिकडे वर जात असताना आमच्या दृष्टीस म्हणजे पेवमेंटवरती जे दगड आहेत साईडला लावलेले, तिकडे एक पेवमेंटचा दगड आमच्या दृष्टीस पडला आणि तुम्ही बघू शकता त्यावरती कलाकुसर केलेली आहे. तर ही आताच्या मॉडर्न काळातल्या पेवमेंट बनवणाऱ्या माणसाने केलं असेल की त्या काळातला एखादा हा मार्बलचा तुकडा इकडे वापरला असेल. मंडळी, आता रोमन अगोरामध्ये आहोत आणि तुमचा विश्वास बसणार नाही, हा रोमन Agora किंवा हे रोमन Agora इसवी सन पूर्व 19 ते 11व्या शतकामध्ये बांधलेला आहे आणि ते अलीकडच्या काळापर्यंत म्हणजे बायझंटाईन एरिया आणि बायझंटाईनच्या नंतरचा जो काळ आहे तिथपर्यंत वापरत होतं. हा म्हणजे एक बाजारासारखाच एक ठिकाण आहे हे. इकडे बरेच शॉप्स आणि इतर गोष्टी होत्या. स्टीवन, हे खांब वगैरे बघ ना कसे आपल्या वसई किल्ल्यामध्ये खांब आहेत ना, त्याप्रमाणेच हे उंच मोठाले भले मोठे हे खांब आहेत आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहेत हे. तिकडे देखील बघ. आणि याचा एंट्रन्स जो आहे, एंट्रन्स दाखव ना जरा, तो बघ सुंदर एंट्रन्स आहे. चार खांबावरती आपल्याला तो पेलेला दिसतोय तिकडे. झूम करून थोडंसं येईल का? बघ. हा त्याचा एंट्रन्स आहे. हा देखील छान परिसर आहे. आपण तिकडे जाऊया, तिकडे सुंदर एक इमारत दिसते आपल्याला, ठीक आहे, त्यावरती कलाकुसर केलेली आहे, ती आपण जाऊन बघूया, तिकडे जाऊन जवळ जाऊन बघूया. या मंडळी, रोमन Agora परिसरामध्ये हा आहे एक टावर ऑफ विंड्स याला म्हणतात. हा इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये बांधलेला होता. बघा, आपण आत जाऊन बघूया. उंच पायऱ्या आहेत बघा. जेव्हा ऑटोमन साम्राज्यामध्ये एथन्स त्यांच्या आधिपत्याखाली गेलं तेव्हा ह्याचा वापर चर्च म्हणून देखील झाला होता असं इथं आम्ही बाहेर वाचलं. छान आहे. म्हणजे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातली एखादी वास्तू अजूनही उभी आहे आणि त्याला छप्पर आहे, हे बघून कमालच वाटली. हे आहेत ते स्लॅब्स जे आहेत, जवळपास 24 स्लॅब्स की काहीतरी आहेत असं त्यांनी तिकडे लिहिलेलं आहे. आणि ही कलाकुसर बघा किती सुंदर आहे. आपल्या वसईमध्ये देखील 2500 वर्षे जुना स्तूप आहे आणि त्याच काळातली त्याच्या आसपासची ही इमारत आहे.
आणि वाह, काय सुंदर दृश्य दिसतंय इकडे स्टीवन. बाहेर याचं निरभ्र निरभ्र काय शब्द मला माहिती नाहीये, कारण इकडे पोल्युशन नाहीये ना, त्यामुळे इकडचं आकाश आणि वातावरण हे काही वेगळंच वाटतं आणि प्रत्येक फोटो, प्रत्येक व्हिडिओ सुंदर येतो.
दूरपर्यंत.
हां, दूरपर्यंत. म्हणजे हा रोमन अगोराचा हा परिसर आहे आणि आम्ही एका कोपऱ्यामध्ये आहोत. आणि ह्या टावर ऑफ विंड्सच्या चारही बाजूने हे बघा, असे हे देवदूत कोरलेले आहेत. जरा असं झूम करतो मी, हे बघा इकडे देखील. मंडळी, माझ्या मागे तुम्ही पाहताय ते आहे एक सार्वजनिक शौचालय. तिथे मध्ये हे आहे ती मोकळी जागा होती, त्यावरती छप्पर नव्हतं. त्याच्या आजूबाजूला चारही बाजूने छप्पर होतं आणि चारही बाजूने लोक जे रोमन Agora बघायला यायचे त्यांना जेव्हा संडासला जायचं व्हायचं तेव्हा ते हे वापरायचे सार्वजनिक शौचालय. इकडे स्टीवन तू जवळ पाहिलंस तर तिकडे आणि त्यावरती बघ, ते दोन ठेवलेले आहेत ना, हा ते कमोड सारखं आहे, त्यावरती बसायचं माणसाने आणि खाली जे आहे विष्ठा जी आहे ती खाली पडणार आणि वाहतं पाणी होतं. हे बघ इकडे, इकडे असं वाहतं पाणी होतं. या वाहत्या पाण्यातनं ही सर्व विष्ठा बाहेर जायची. त्या काळामध्ये आपलं कार्यभाग उरकल्यानंतर साफसफाई कशी करायची, तर एका काठीला असा स्पंज सारखी वस्तू बांधलेली असायची आणि ती आता समजा माझा कार्यभाग झालेला आहे, मी ती वापरणार आणि इकडे पाणी किंवा त्यासारखं लिक्विड असायचं, त्यामध्ये बुडवायची, बाजूला बसलाय त्याला ती द्यायची, त्याने ती वापरायची. असा हा सर्व प्रकार होता त्या काळामध्ये. आपल्या परिसरात देखील अशीच काहीतरी व्यवस्था असावी त्या काळी, पण असे सार्वजनिक शौचालय होते की नाही ते माहिती नाहीये. तर हे शौचालय आमच्या इकडे नजरेस पडलं. मंडळी, रोमन अगोरामध्ये एक वेगळी गोष्ट आमच्या नजरेस पडली, ती म्हणजे हे बघा, इकडे तुम्हाला विटा दिसतील, दगड आहेत आणि त्यांचं विशिष्ट प्रकारचं त्यांनी जे कॉन्क्रीट म्हणजे एक मिश्रण करून जो एक हा हे देखील दगडाप्रमाणेच कडक झालेला आहे. तर तिन्ही गोष्टी इकडे वापरलेल्या आहेत. मंडळी, हे सर्व पाहत असताना स्टीवन आणि मी चर्चा करत होतो की हे सर्व मोठमोठे ज्या बिल्डिंग्ज आहेत, म्हणजे आपला ताजमहाल आहे किंवा पिरॅमिड्स आहेत किंवा रोमन साम्राज्यामध्ये, ग्रीक साम्राज्यामध्ये जे मोठमोठे महाल आणि मंदिरं बांधली गेली, हे सर्व कसं काय शक्य झालं, माणसाला हे कसं काय शक्य झालं? आता स्टीवन ह्या पिलरकडे तू जा आणि स्टीवनच्या व्यंगेत मावणार नाही किंवा त्या बाजूने मी गेलो तर आमचे दोघांचे हात कदाचित टेकतील, इतके मोठे हे मार्बलचे पिलर आहेत. हे कसं काय शक्य झालं? तर स्टीवनने एक शक्यता सांगितली. स्टीवन सांग ना तुझ्या शब्दामध्ये.
म्हणजे खरं असं मी सांगू शकत नाही, पण त्याकाळी गुलामांना वापरलं जायचं आणि गुलामला तेव्हा काही ट्रीटमेंट नव्हती.
हां,
तो म्हणजे एक आज आपण सांगतोय ना की आज आपल्याकडे JCB आहेत, क्रेन्स आहेत, काही आहे, त्याची आपण एबिलिटी पूर्ण क्षमतेपर्यंत वापरतो, ते तुटून जाईपर्यंत.
बरोबर. हां,
तसं गुलामांना तुटून जाईपर्यंत वापरलं गेलं असेल.
आणि मोठे पिलर काही असो, पाठवा गुलाम, अजून लागतील अजून पाठवा.
बरोबर. हां, केवळ एक संख्या, बाकी त्यांना काही मान नाही.
हां, म्हणजे मला हे नाही इम्पॉसिबल सांगू नका, मोठा दगड आहे, जास्त वापरा, मला तो पाहिजेच येते.
हां, बरोबर. हां,
तर गुलाम म्हणजे त्यावेळी कसे वापरले असतील त्याची आपल्याला कल्पना येते.
बरोबर. म्हणजे हे सुंदर सुंदर आणि मोठमोठाले मॉन्युमेंट्स आपण बघतो तेव्हा ही शक्यता देखील आपण, शक्यता काय हे काय म्हणतात त्याला, हेच आहे ना, सध्या वस्तुस्थिती, मराठीमध्ये वस्तुस्थिती म्हणतात ना, वस्तुस्थिती आहे ती, आणि ती आपल्याला नाकारता येणार नाही.
वस्तू
आणि त्या काळी ज्या सर्व गुलामांनी आणि ज्या ज्या माणसांनी बलिदान दिलेलं आहे, काम केलेलं आहे, त्यांना सलाम. इकडे उत्खननामध्ये सापडलेल्या बऱ्याच गोष्टी इकडे मांडून ठेवलेल्या आहेत. इकडे तुम्हाला एक प्राणी दिसतोय, मला वाटतं गाय आहे बहुतेक, त्याची शेपूट वगैरे कशी व्यवस्थित दिसते बघा. आणि खांबाच्या वरती जी कलाकुसर केलेला जो भाग असतो ते कसे मांडून ठेवलेले आहेत बघा इकडे. काय सुंदर कलाकुसर आहे हे बघा, बरेच आहेत. ही आहे फेथिये मॉस्क म्हणजे मशीद. आणि ऑटोमन साम्राज्य जेव्हा याचं राज्य करत होतं ग्रीकांवरती, तेव्हा ही मशीद बांधली गेली असं सांगितलं जातं. इकडे लिहिलेल्या माहितीनुसार हिला मॉस्क ऑफ the conquest असं देखील म्हटलं जातं, mosque of the wheat market असं देखील म्हटलं जातं. जेव्हा ग्रीक ऑटोमन साम्राज्याच्या अधिपत्याखाली होते आणि त्यांचं 1821 साली जेव्हा त्यांचं स्वातंत्र्य युद्ध सुरू झालं तेव्हा ही जागा कैदेसाठी वापरली गेली. त्यानंतर इकडे पीठ साठवून ठेवण्यासाठी, सैन्यांचं पीठ साठवून ठेवण्यासाठी ही जागा वापरली गेली ही. आणि काही काळ इकडे चर्च देखील होतं असं सांगितलं जाते. इथे जुन्या बऱ्याच वस्तू ज्या सापडलेल्या आहेत त्या मांडून ठेवलेल्या आहेत, ह्या पहा. आणि हे एक छोटा बाथटब आहे. इकडे जे वर्कशॉप व्हायचे त्यानिमित्त हा बाथटब बनवलेला होता असं सांगितलं जातं. दोन मासे इकडे आहेत. आणि हा बाथटब देशाबाहेर होता, म्हणजे ग्रीक देशाबाहेर जे आर्ट जे सांभाळून ठेवतात किंवा ज्यांना आवड आहे त्यांनी तो खरेदी केला होता. मग त्यांनी देशाने परत हा आणून घेतलेला आहे त्यांच्या देशामध्ये आणि इकडे मांडून ठेवलेला आहे पहा. आणि हे रिस्टोरेशन आहे बरं का. ही मशीद त्या काळी अशी होती असेल पण तेव्हा बांधलेली नाही आहे. हे रिस्टोरेशन आहे, खूप सुंदर रिस्टोरेशन केलेलं आहे.
आणि डिझाईन सुद्धा दिसते आपल्याला, केली आहे ती.
हां, दिसतंय. हां, ती बघा, ते जी डिझाईन आपल्याला दिसते तिकडे, ती आपल्या इकडे मुस्लिम बांधणीच्या ज्या इमारती आहेत त्यामध्ये अशी तुम्हाला रचना दिसेल. ग्रीक ऑर्थोडॉक्स चर्चमध्ये आम्ही आलेलो आहोत. बघा, थोडासा काळोख आहे.
एथन्समधलं सर्वात प्रसिद्ध ठिकाण म्हणजे ॲक्रोपोलिस. त्याची रचना येथे छोटेखानी प्रतिकृती इकडे मांडलेली आहे. ही बघा, वा, हे बघा ॲक्रोपोलिस. झूम करून थोडंसं दाखवतो तुम्हाला. हे बघा ॲक्रोपोलिस, आजूबाजूच्या बिल्डिंग्स. एका ओपन म्युझियममध्ये आहोत आपण, स्टीवन, एन्शंट अगोरामध्ये. एन्शंट अगोराचा हा परिसर आहे. वा, बाहेर बघा किती छान सुंदर वाटतंय. आणि इकडे ह्या परिसरामध्येच हे म्युझियम आहे. तिकडे काही प्रतिकृती आहेत, काही खरोखर त्यावेळेला सापडलेले आहेत. कार्विंग बघा ना कसं आहे त्यांचं, दुसऱ्या शतकातलं आहे हे. या परिसरातून एक ट्रेन देखील जाते, मेट्रो. या ट्रेननेच आम्ही सध्या प्रवास करतोय. बघा दुसरी एक गेली तिकडे. आणि हाच तो एन्शंट अगोराचा हा परिसर आहे. हे आकाश असं निळं आणि त्यामध्ये पांढरे ढग आहेत, त्यामुळे ह्याच्या सौंदर्यामध्ये अधिकच भर पडते. हे बघा इथे एक मंदिर आहे. सुंदर वातावरण आहे, आल्हाददायक. दुपारचे काय स्टीवन 2 वाजलेत का?
हां, 1:45.
1:45 वाजलेत. लोक उन्हात फिरतायत कारण थंडावा आहे, त्यामुळे बरं वाटतं. सम्राट हेड्रियनची ही मूर्ती आहे आणि तिकडे तुम्ही बघू शकता की अथिना, त्यांची देवी ही अथिना आहे आणि वुल्फ ऑफ रोम आणि त्याचं दूध पिताना दोन छोटी बाळं दिसत आहेत. हे बघा, वुल्फ ऑफ रोम आहे, ही देवी अथिना आहे आणि सम्राट हॅड्रियन याचा हा पुतळा आहे.
AD 117 to 138 मधला. मंडळी, आता स्टो ऑफ ॲटलॉस येथे आम्ही आहोत. ही ग्रीक लोकांची भेटण्याची, गाठीभेटी करण्याची, बिझनेस करण्याची जागा होती. हे पूर्णतः डिस्ट्रॉय झालं होतं आणि मग नाव मी विसरलो, जॉन ट्रॅव्हॉल्स, आर्किटेक्ट जॉन ट्रॅव्हॉल्स ह्यांनी जो अभ्यास केला त्यानुसार त्याचं रिस्टोरेशन करण्यात आलं 1953 ते 1956 साली. American School of Classical Studies यांनी ह्याचं रिस्टोरेशन केलं आणि जे आपण पाहतोय ते रिस्टोर केलेली ही बिल्डिंग आहे. खूपच सुंदर आहे. किती पिलर्स आहेत बघ तेव्हा,
बापरे.
आणि ही इसवी सन पूर्व 159 ते 138 मध्ये बांधण्यात आली होती असं सांगितलं जाते. हे बघा, हे रिस्टोर केलेली ही बिल्डिंग आहे, पण काय त्याचं वैभव असेल त्या काळी, आता देखील एवढं सुंदर वाटतंय. बघा, 50+ पिलर्स आहेत. हे आहे चर्च ऑफ the अपोजल्स, इसवी सन 1000 सिरका, म्हणजे साधारणतः इसवी सन 1000 साली बांधलेलं, रिस्टोरेशन करण्यात आलं 1953-54 साली. पण सर्व लॉक्ड आहे, कसं आहे माहिती नाही, पण बाहेरून त्यांनी सुंदर वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. बांधणी याची जरा वेगळी आहे. हे बघा, याच्या मुलाला कसं फिरवत आहे तिकडे एका गाडीत बसवून. बघा, त्यांचं सामान ठेवलेलं आहे आणि मुलगा आत बसलेला आहे, मस्त आराम त्याला. चायनीज कन्फ्युशियस आणि ग्रीक सॉक्रेटिस दोघं एकत्र ह्यांचा पुतळा इकडे बनवलेला आहे. 2021 साली हे पुतळे बनवलेले आहेत एका चायनीज आर्टिस्टने. तत्वज्ञ, विचारवंत दोन्ही व्यक्ती, थोर व्यक्ती. हे आहे एक एन्शंट वॉटर क्लॉक. एन्शंट म्हणजे किती एन्शंट असावं, तर हे चौथ्या शतकात, इसवी सन पूर्व चौथ्या शतकात बांधलं गेलं. तिसऱ्या शतकात म्हणजे तोपर्यंत 100 वर्षामध्ये वॉटर क्लॉकची टेक्नॉलॉजी आहे ती खूपच सुधारली. त्यामुळे 100 वर्षांनी त्याचं पुनर्बांधणी करण्यात आली किंवा त्याला अजून चांगलं बनवण्यात आलं. आणि त्यानंतर 100 वर्षांनी म्हणजे ख्रिस्तपूर्व दुसऱ्या शतकात ते डिसमेंटल करण्यात आलं, कारण तोपर्यंत ते इररिलेव्हंट ठरलं, कारण टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेली की ह्या वॉटर क्लॉकची गरज भासेनाशी झाली आणि इतर गोष्टी निर्माण झाल्या वेळ मोजण्यासाठी. हे बघा, हे वॉटर क्लॉक आहे. म्हणजे नवनवीन टेक्नॉलॉजी कशी काय बदलत राहते आणि नवीन लागलेले शोध काही वर्षांनी कसे इररेलेव्हंट ठरत जातात त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे हे वॉटर क्लॉक.
हे आहे एन्शंट Agora परिसरामध्ये. मंडळी, हे आहे टेम्पल ऑफ हिफेस्टॉस, जे इसवी सन पूर्व 5व्या शतकात बांधण्यात आलं होतं आणि इसवी सन 7व्या शतकामध्ये सेंट जॉर्जने ह्याचा एक चर्च म्हणून वापर करायला सुरुवात केली. आणि Greece देशामध्ये असलेले जे इमारती आहेत त्यापैकी मूळ रूपात असलेल्या काही थोडक्या इमारती आहेत, त्यापैकी ही एक मुख्य इमारत आहे. ह्याचा वापर नंतर जेव्हा Greece चं स्वातंत्र्य युद्ध सुरू झालं 1821 साली, तेव्हा जे योद्धे त्यांचे जे पडले त्यांना इथे पुरण्यात आलं होतं. येथे प्रोटेस्टंट लोकांना देखील पुरण्यात आलं होतं त्या काळामध्ये. आणि त्यानंतर ह्याचं म्युझियम म्हणून वापर करण्यात आला. आणि सुंदर इमारत आहे, ह्याचं छप्पर अजूनही शाबूत आहे इतक्या किती शेकडो वर्षानंतर. स्टीवन, हा इसवी सन पूर्व 5व्या शतकात ह्याची बांधणी झाली होती, त्याचं छप्पर अजूनही आहे. खूपच प्रशस्त अशी ही इमारत आहे.
हे स्टोन्स एकामेकावर रचलेले आहेत.
खांब हा एकमेकावर कसे रचलेले आहेत, हा सलग खांब नाही आहे. बरीच आता ही स्टुडंट्स तिकडे आलेले आहेत. ह्याच्या खांबाची रचना तुम्ही बघू शकता, बघा एकमेकावर रचून ठेवलेले, म्हणजे मला वाटतं 3 फुटाचा एक ब्लॉक असावा. आणि हा बघा इकडे तुटलेला आहे एक 3 फुटाचा एक ब्लॉक आहे आणि त्यावरती एकमेकावर हे रचलेले आहेत, हे सरकलेले आहेत जरासे इकडे. मला वाटतं हा वरती तुटलेला असावा, त्यानंतर त्याला तो पॅच लावलेला आहे. आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला परवानगी नाही आहे, मात्र बाहेरून खूपच सुंदर दिसतंय हे. आणि उंच टेकडीवर आहे. इकडे हे टेम्पल ऑफ हेफेस्टियस आहे आणि समोर जे तुम्हाला दिसतंय का तिकडे, तिकडे आम्ही जाणार आहोत जेव्हा डेव वगैरे येतील तेव्हा. डेव समीरा येणार आहे. जे हेलिकॉप्टर उडते एवढ्या लांबचं दिसेल का माहिती नाही, त्याच्याबरोबर खाली ॲक्रोपॉलिस आहे, जी एथन्समधली सर्वात प्रसिद्ध वास्तू आहे. तिकडे आम्ही लवकरच जाणारच आहोत. ह्याला एक प्रदक्षिणा पूर्ण करतो आम्ही आता. हा आहे पॅलेस ऑफ जायंट्स, जिम्नॅशियम देखील त्याला म्हटलं गेलं होतं, मात्र नवीन माहितीनुसार हा एक पॅलेस होता असं आता जाणकार सांगतात. हे पुतळे बघा, प्रचंड मोठे पुतळे. मी जरा झूम करून बघतो. हा बघा जायंट्स पैकी एक, आणि पुढे पण 2-3 असे पुतळे आहेत लाईनमध्ये. हे एक मातीचं मोठं रांजण आम्हाला दिसलं आणि बघा त्याला दोन डबल लेअर्ड आहे ते. आतमध्ये मातीचं आहे आणि बाहेरून त्याला काहीतरी मिश्रणाने छोटे छोटे दगड किंवा मातीचेच जे आम्ही खापऱ्या म्हणतो ना, त्या थापलेल्या आहेत, म्हणजे ते अजून सुरक्षित राहील, फुटणार नाही. त्यामुळेच कदाचित इतक्या शेकडो वर्षांपासून हे इकडे आहे.
कदाचित पाणी थंड राहण्यासाठी
हा, ते देखील असू शकते, बरोबर.
छान छोट्या छोट्या गोष्टी.
Hi guys, can they hear?
Hello. Yeah, I mean, I am just shooting this video, then I will edit and then will upload.
Yes. Is this a microphone?
Yeah.
Yeah.
<laughs> मंडळी, माझी सहकारी, माझी बॉस, आम्ही
<laughs>
आमचे बॉस.
आमची बॉस, आता स्टीवनची देखील बॉस आहे, बरोबर?
I just hear boss. Don't call me boss.
Yes.
I hate that boss.
Yeah, we report to you, right?
Not a boss.
So you are our boss. आम्ही एन्शंट Agora परिसरात फिरत होतो आणि इथे बरेच पर्यटक आहेत आणि अचानक मला समीरा दिसली. समीरा आजच लँड झाली आहे कॅनडावरून आणि आम्ही काल आलेलो आहोत.
Blah, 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 blah.
आणि काय योगायोग आहे नाही का? What a coincidence Samira.
Yoga? Oh, yes, yes, amazing.
Yoga. Coincidence, right?
I just heard yoga.
<laughs> Yoga yog, yes <laughs> yes, yeah, thousands of people.
Yoga, <laughs> yoga, yoga. Yes, awesome. We're having a wonderful time already. And we just started.
Yeah, we just started, it's just the beginning.
Yeah, we just started.
बरेच लोक इकडे आहेत, पर्यटक आहेत आणि त्यामध्ये समीरा आम्हाला अशीच अचानक रस्त्यावर दिसली, म्हणजे खरंच खूप मोठा योगायोग आहे. Dave on the way to the hotel आहे, ते आम्हाला आता संध्याकाळी भेटतील आणि मग आम्ही परत कुठेतरी फिरायला जाऊ.
That's right. That's right.
Yeah, will go somewhere else, what you say.
Yes. Oh, yeah. Yeah. <laughs>
<laughs> आता डेव देखील आम्हाला भेटलेले आहेत आणि आता आम्ही जुन्या ऑलिम्पिक स्टेडियमला जाणार आहोत आणि आज त्यांना आम्ही
Yeah. Yeah. Oh, good God.
Metro त्यांना दाखवणार आहोत, कारण आम्ही काल मेट्रोवरती आम्ही स्टडी केलेली आहे. समीरा आहे. Okay, let's go. <laughs> Dave, माझं नाव डेव क्लाइन.
Yes, माझं नाव डेव्ह क्लाइन.
नमस्ते.
ए <laughs> बघा, त्यांना अजूनही आठवण आहे.
नमस्कार मंडळी.
<laughs> आता आम्ही जातोय. मंडळी, आता आम्ही हेड्रियन्स आर्च शेजारी उभे आहोत. मागे तुम्ही जे बघताय जवळपास 18 मीटर उंच आहे आणि 13 मीटर रुंद आहे. ह्याच्या ह्या बाजूने म्हणजे जिकडे मी उभा आहे ही जुनी सिटी आहे, जुनं शहर आहे. तिकडे लिहिलेलं आहे वरती की हे शहर जे आहे हे जुनं एथन्स शहर हे आहे थिसियसचं. आणि त्याच्या त्या बाजूने जिकडे नवीन शहर वसलेलं आहे त्या बाजूने असं वर लिहिलेलं आहे हे जुनं शहर थिसियसचं नसून एड्रियनचं आहे असं लिहिलेलं आहे. म्हणजे दोन राजामध्ये काय रायव्हरली होती त्याबद्दल आहे. आणि सुंदर असा मोठा प्रचंड असा हा. चला आता आपण जाऊया पुढे. देव आणि समीरा वाट बघतायत. या मंडळी, हा रोमन बाथचं हे ठिकाण आहे. इकडे रोमन बाथ करण्यासाठी हे बघा तुम्ही बघू शकता इकडे. आणि पाण्याची व्यवस्था देखील तुम्ही इकडे बघू शकता. मी थोडंसं झूम करतो. आपल्या पुण्यामध्ये ते खापरी नळ असा काही जो प्रकार आहे त्या पद्धतीने हे दिसतंय. तर हे बघा, हे रोमन बाथ आम्हाला इकडे बघायला मिळालं. आता आम्ही सर्व दुसऱ्या बाजूला जातोय. चला, प्रचंड मोठाले पिलर्स तुम्ही इकडे बघू शकता आणि त्यामधला एक पिलर खाली पडलेला जरा झूम करून दाखवतो. हे बघा, एकमेकावर रचून कसे हे पिलर उभे केले जायचे. हे बघा, प्रचंड मोठं बांधकाम आहे. एरिया देखील मोठा आहे खूप.
Maybe the other side is actually bitter.
हे बघा काय होतं, तुम्ही जेव्हा एखाद्या ऐतिहासिक ठिकाणी जाता, बघा फोटो काढायची जणू स्पर्धा लागली आहे तिघांमध्ये. आणि मी काय करतोय, मी व्हिडिओ काढतोय. ओके,
Let's do a
या सुंदर आकाशामुळे ह्याच्या सौंदर्यात भर पडते असं मला तरी वाटतंय. काय सुंदर आहे ना.
did something for Ali.
रस्त्यावरून लोक चालत चालत जात आहेत आणि बघा बऱ्याच ठिकाणी असे हे संगीत वाजवणारे लोक आहेत, आल्हाददायक वातावरणाचा आनंद घेत आहेत. आम्ही देखील आता काही स्ट्रीट फूड आम्हाला मिळतंय का, कारण ते आम्हाला ट्राय करायचंय इकडचं लोकल, बघूया. मंडळी रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि ऊन बघा कसं आहे आणि रस्त्यावर लोक गजबज. चला जाऊया, पोटपूजा करायची आहे. आता आम्ही रात्रीच्या जेवणासाठी baked roll with smoke turkey घेतलेले आहेत, दोन हे आमचे आहेत. आणि इकडे आम्ही काय स्टीवन याचं नाव समीराने सांगितलं, एक हा एक इकडचा जो स्ट्रीट फूड आयटम आहे तो आम्ही घेणार आहोत.
Zucchini something.
नाव विसरलो, खूप छान आहे ते, टेम्पटिंग आहे.